एका छोट्या गावात एक वडील आणि मुलगा राहायचे. वडील साधा शेतकरी होता, पण खूप कष्टाळू आणि प्रामाणिक. मुलगा मात्र सतत तक्रार करायचा, आपल्याकडे गाडी नाही, मोठं घर नाही, छान कपडे नाहीत, आपण किती गरीब आहोत. एके दिवशी वडिलांनी मुलाला शेजारच्या श्रीमंत जमीनदाराच्या वाड्यात नेलं. तिथे त्याने मोठं घर, चमचमीत कपडे, दारात गाड्या बघितल्या. पण त्याचवेळी त्याने पाहिलं, त्या घरातले लोक एकमेकांशी न बोलता फक्त पैशाच्या चिंता करत होते. कुणाकडे वेळ नव्हता, कुणी हसत नव्हतं. परत येताना वडील म्हणाले, बघ बाळा, आपल्याकडे भलेही गाड्या नाहीत, पण आपल्याकडे चालण्यासाठी पाय आहेत. मोठं घर नाही, पण आपलं घर छोटंसं असूनसुद्धा हसणं खिदळणं आहे. पैसा नाही, पण समाधान आहे. खरी श्रीमंती ही पैशात नाही तर समाधानी मनात आहे. त्या दिवशी मुलाला समजलं, ज्याच्याकडे जे आहे त्याचं महत्त्व ओळखणं हेच खरं सुख आहे. गोष्टीचे तात्पर्य, आपल्याकडे जे आहे त्याचं महत्त्व ओळखलं तर आयुष्य आनंदाने जगता येतं.